मोकळ साहेबांनी त्यांच्या टीमनी सर्वांनी घेतले. नागरिकांना, अनेक नागरिकांना सुविधा पुरवण्यासाठी काही नागरिक त्या ठिकाणी दुखावले त्या ठिकाणी गेले असतील, परंतु त्यांचंही समाधान करण्याचं काम या नगर परिषदेच्या माध्यमातून झालं. नगर परिषदेचा स्वच्छता विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, अनेक विभाग असतील, तर सर्व विभागाचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी सातत्यानं या देऊळगाव राजा शहराच्या हितासाठी, या देऊळगाव राजा शहराच्या विकासासाठी धडपडत असतात, सातत्यानं काम करत असतात. पण खरोखर मोकळ साहेब हे मोकळे होते म्हणूनच हे करू शकले, हेही तेवढंच सत्य आहे. जर यांच्या मागं मेंबर असते, अध्यक्ष असते, तर कदाचित बऱ्याच अडचणी त्यांना या मागच्या काळात आल्या असत्या. परंतु या मंचकावर उपस्थित असण्यापैकी आणि आपल्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यापैकी जर खरोखर एक जागृत लोकप्रतिनिधी जर असला सोबत त्यांच्या असते, तर कदाचित या भविष्यकाळात पुढचे ते तसेच निवडून येतील अशी मी आशा या ठिकाणी ठेवणार आहे. नक्कीच चांगले लोक निवडून येतील आणि मोकळ साहेबांसारख्या अधिकाऱ्यांना चांगले काम करण्याची संधी देतील, त्यांना फ्री हँड त्या ठिकाणी देतील. विकासाच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी कधी कोणी करणार नाही अशी पुढच्या बॉडीकडून त्या ठिकाणी अपेक्षा आपण निवडून आल्यानंतर करूच. परंतु लोकांना कळालं पाहिजे लोक कसे निवडून द्यायचे. असो, राजकारण वेगळा भाग आहे, परंतु खरोखर एक चांगल्या दूरदृष्टीच्या हेतून एक चांगल्या पद्धतीचं एक गाव या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. प्रत्येक नागरिकाला चांगली सुविधा मिळाली पाहिजे, तो त्यांचा अधिकार असतो. याच पद्धतीनं आपली नगर परिषद आजपर्यंत काम करत आली आणि खऱ्या अर्थानं त्यांचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि तुमचं मनापासून मी सर्वच मंडळीचं, मोकळ साहेब असतील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांना, देऊळगाव वासियांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो, नगर परिषदेला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम भविष्यातही या ठिकाणी आपण घ्यावे, सेलिब्रिटीज या ठिकाणी आपण आणल्या पाहिजे. माझी तीच इच्छा होती, सिंदखेड राजाला मा-, राष्ट्रमाता मा जिजाऊचा जन्मोत्सव आपण यावेळेस साजरा केला. सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सेलिब्रिटीज आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपण सोनाली कुलकर्णी एक दिवस आल्या होत्या, दुसऱ्या दिवशी, अ, नंदेश उमप गायक त्या ठिकाणी होते आणि भरभरून लोकांनी आस्वाद त्या कार्यक्रमाचा. इतिहासात मला वाटत नाही एवढे लोक कधी सिंदखेड राजाच्या राजवाड्यामध्ये कधी जमले असतील. सिंदखेड राजा पूर्ण शहर एक आठ ते दहा हजार लोक रोज त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित राहायचे. तर बदलून बदलून ट्रेंडनुसार युवकांना काय पाहिजे, महिलांना काय पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना काय पाहिजे, त्या पद्धतीचे कार्यक्रम मोकळ साहेब यानंतर आपण आयोजित केले पाहिजे. अशा पद्धतीचे जर कार्यक्रम असले तर लोकांनाही थोडंसं त्या ठिकाणी मजा येते. हे तरी चांगलं आहे, पहिले तर कार्यक्रमच होत नव्हते, आता दोन वर्षापासूनच तुम्ही चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम घेताय, तर मनापासून तुमचं अभिनंदन. सर्वांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा आणि आपल्या सर्वांनी शांततेत या नाटकाचा, या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. नंतर व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती की त्यांनी नाटक पाहण्यासाठी.